नमस्कार पत्रकार बांधवांनो तर आज फार व्यथित मनाने मी आपल्या सगळ्यांच्या समोर आली आहे की महाराष्ट्रातील एक महिला म्हणून स्त्री म्हणून एक आई एक माता एक मुलगी म्हणून माझी आज शर्मेने मान खाली गेली आहे अशी घटना छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी झालेली दिसते आपण पाहिलं की या निवडणुकीच्या काळामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाकडनं कायम महिलांचा अपमान करण्यात आला अमरावतीमधल्या महाविकास आघाडीच्या उमेदवार असू दे किंवा कुठल्याही पद्धतीने महिलेचा अपमान करणाऱ्या एकही संधी उद्धव ठाकरेंचे चेले चपाटे त्या ठिकाणी सोडताना दिसत नाही आता महाराष्ट्रामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी पब पार्टी आणि पॉन अशा नवीन संस्कृती आणण्याचा किळसवाणा प्रकार त्या ठिकाणी केलेला आहे आपण बघितलं असेल की उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या ज्या अॅडव्हर्टाईजमेंट येत आहेत जे आपण असं म्हणू की आदुबाळ नाईट लाईफ प्रोडक्शन प्रायव्हेट लिमिटेडच्या या आदुबाळ नाईट लाईफ प्रायव्हेट लिमिटेड प्रॉडक्शन हाऊसच्या उबाठाच्या ज्या जाहिराती आहेत त्या जाहिरातीमधलं जे पात्र आहे हे पात्र पॉर्न स्टार आहे हा फोटो तुम्ही पाहू शकता हे जे पात्र उद्धव बाळासाहेब ठाकरे जे महाराष्ट्रामध्ये अतिशय किळसवाणं असं पॉप पार्टी आणि पॉर्नची संस्कृती आणायचा प्रयत्न करतायत त्यांच्या या आदुबाळ नाईट लाईफ प्रोडक्शन प्रायव्हेट लिमिटेडने बनवलेल्या या उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या ज्या जा जाहिराती आहेत त्याच्यामधला जे पात्र आहे हे पात्र एक स्टार आहे आणि हा स्टारच विचारतो त्या जाहिरातीमध्ये की महिलांवरचे अत्याचार कधी थांबणार हा जो स्टार तुम्हाला याच्यात दिसतोय त्या जाहिरातीमध्ये हा स्टारच विचारतोय की महिलांवरचे अत्याचार कधी थांबणार आणि हाच स्टार लहान वयाच्या मुलींसोबत अश्लील चित्रीकरण करतात या जाहिरातीत बापाच्या भूमिकेमध्ये हा जो कोणी व्यक्ती आहे याचं हीच हा हीच व्यक्ती हेच पात्र उल्लू एप या उल्लू वरती मुलींसोबत घाणेरडं कृत्य करतानाच्या व्हिडिओज आहेत क्लिप्स आहेत आणि त्याच्यामुळे आम्हाला उद्धव ठाकरेंना विचारायचं आहे की महाराष्ट्रामध्ये पा, पार्टी आणि पॉन असं किळसवाणा प्रकार ते त्या ठिकाणी आणतायत म्हणजे खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या या महाराष्ट्रामध्ये ही कसली संस्कृती ते आणायचा प्रयत्न करत आहेत असे बाप असे बाप जाहिरातीमध्ये टाकून किंवा जाहिरातीमध्ये वापरून आपण बाप असल्याचं ते दाखवणार आहात का महाराष्ट्राला हा सुद्धा आमचा प्रश्न उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना आहे ही जाहिरात तयार करणारी कंपनी कोणती ही कंपनी कोणाची त्याचा आणि या पॉनस्टारचा काय संबंध आहे त्याचबरोबरीने या जाहिरात कंपनीचे आणि उद्धव ठाकरेंचे काय संबंध आहेत या जाहिरातीचा आणि पब पार्टीच्या कल्चरचा काही संबंध आहे का याचं उत्तर उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्राच्या जनतेला दिलं पाहिजे महाराष्ट्रातील जनतेला या सगळ्या प्रश्नांची उत्तरं हवी आहेत की हाच पॉनस्टार जो उल्लू वरती लहान वयाच्या मुलींसोबत अश्लील चाळे करताना दिसतो त्याचे व्हिडिओज त्या ठिकाणी आहेत हाच म्हणतोय की महिलांवर अत्याचार कधी थांबणार आणि अशा या माणसाबद्दल हे आदुबाळ नाईट लाईफ प्रोडक्शन हाऊसची जी ही जाहिरात आहे त्याच्याबद्दल उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्राला त्या ठिकाणी आपली भूमिका मांडली पाहिजे त्याचबरोबरीने माझी केंद्र सरकारकडे सुद्धा ही विनंती आहे की त्यांनी बऱ्याच अश्लील एपवरती बंदी आणलेली आहे आणि जे काही उरले सुरलेले ॲप आहेत त्याच्यावरती सुद्धा त्यांनी लवकरात लवकर या अश्लील एपवरती सुद्धा बंदी आणावी म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना असले पॉनस्टार पुन्हा सापडणार नाहीत आजच्या प्रेसचा हा विषय होता हा फोटो तुम्हाला मी त्या ठिकाणी देते तुम्ही चेक करू शकता आणि त्यामुळेच कुठेतरी उद्धव बाळासाहेब ठाकरेंकडनं त्यांच्या पार्टीकडनं महाराष्ट्रामध्ये पप पार्टी, पार्टी आणि पॉन असा किळसवाणा प्रकार चालू करण्याची त्यांची भूमिका आहे का आणि जे प्रश्न आम्ही त्या ठिकाणी विचारले याची उत्तरं त्यांनी महाराष्ट्राच्या जनतेला दिली पाहिजे या संदर्भात काही प्रश्न असतील तर विचारा ही जाहिरात टीव्हीवरती प्रसारित करण्यात आलेली आहे टीव्हीवरती याच्यामध्ये हा जो स्टार आहे जो उल्लू ऍपवरती मुलींसोबत घाणेरडी कृत्य करतो किंवा त्याचे त्या फिल्म्स आहेत आणि तोच विचारतो की महिलांवरचे अत्याचार कधी थांबणार आणि म्हणूनच आम्ही केंद्र सरकारला अशी विनंती केली आहे की त्यांनी बऱ्याच असली ॲपवरती बंदी आणली आहे जे काय उरले सुरले असतील ते पण तुम्ही बंदी आणा म्हणजे उबाठाला असले पॉन स्टार पुन्हा मिळायचे नाहीत नाही या संदर्भामध्ये आम्हाला ज्या ज्या भूमिका घ्यायच्या त्या आम्ही नक्कीच घेऊ या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये असला किळसवाणा प्रकार आम्ही घडू देणार नाही उबाठाकडनं ज्या पद्धतीने पार्टी आणि पॉनची संस्कृती इथे त्यांना रुजवायची आहे का मी जे सांगितलं तुम्हाला ये आदु नाइट चा याचा बद्दल ची दैला करन हे आदुबाळचं प्रोडक्शन आहे का नाईट लाईफचं याच्याबद्दलची त्यांनी स्पष्टता महाराष्ट्राला द्यायला पाहिजे कारण हे अशा पद्धतीचे स्टार उबाठाच्या जाहिरातीमध्ये येत असतील तर याच्यासारखं वाईट काही नाहीये महाराष्ट्रातल्या प्रत्येक बाईची मान ही शर्मेने खाली गेली आहे आणि ती उबाठामुळे गेली आहे ज्या पद्धतीने को सापड़ नहीं और एक पॉन स्टार सापड़ मैं फारो शर्मे की गोष है आज मुझे बड़ा बुरा लग रहा है महाराष्ट्र की हर स्त्री की जो गर्दन है वो लज्जा से झुकी हुई है क्योंकि महाराष्ट्र में उबाठा था, उद्धव ठाकरे जी की जो पार्टी है उनकी जो एडवर्टाइज चल रही है प्रचार के दौरान उसमें जो एक कैरेक्टर लिया है वो कैरेक्टर एक पॉन स्टार है और ये पॉन स्टार ही कहता है कि कब तक महिलाओं पे अत्याचार होगा ये पॉन स्टार उल्लू ऐप पे छोटी बच्चियों के साथ इसके फिल्म्स है इसके रील है हमें यही पूछना है उद्धव ठाकरे जी से कि ये इस महाराष्ट्र में छत्रपति शिवाजी महाराष्ट्र छत्रपति शिवाजी महाराज जी के इस महाराष्ट्र में क्या वो पप पार्टी पॉन जैसी कल्चर वो लाना चाहते हैं क्या वो ये संस्कृति यहां पे लाना चाहते हैं उनका जो बेटा है ये आदू बाबा का नाइट लाइफ प्रोडक्शन कंपनी की कोई एडवर्टाइज है ये जो कैरेक्टर है जो उल्लू ऐप पे छोटी बच्चियों के साथ गंदी फिल्में इसकी है और वही पूछ रहा है कि महिलाओं के ऊपर के अत्याचार कब कम होंगे और यही हम उद्धव जी से कह रहे हैं कि आप महाराष्ट्र में क्या लाना चाहते हो इसका जवाब आप महाराष्ट्र को दीजिए ये जो एडवर्टाइज बनाने वाली कंपनी है उस कंपनी का और उद्धव ठाकरे जी का क्या कोई संबंध है इस जायरात कंपनी और पब पार्टी कल्चर का कोई आपस में कोई कोई वहां पे मिलाप है ये बात सामने रखनी चाहिए सामने आनी चाहिए हमने तो विनती की है केंद्र सरकार से कि अभी तक तो उन्होंने काफी सारी अश्लील जो ऐप है वो बंद की है कुछ बचे कुछ हैं उनको भी जल्द से जल्द बंद करें ताकि उद्धव ठाकरे को ऐसे पॉनस्टार स्टार ना मिले और उनसे इस प्रकार की वो एडवर्टाइज ना करवाएं निवडणुकीमध्ये निवडणुकीमध्ये महाराष्ट्र हिंदू द्रोहित उद्धव ठाकरे आणि त्यांचे चेले चपाटे आहेतच हे आपण सगळ्यांनी बघितलं परंतु ऐन निवडणुकीमध्ये महायुतीच्या महिला उमेदवाराचा ज्या पद्धतीने उल्लेख केला गेला हा उल्लेख महाराष्ट्रातल्या महिलांचा अपमान त्या ठिकाणी आहे आणि याचा करारा जवाब महाराष्ट्राच्या महिला या निवडणुकांमध्ये नक्की देतील हा मला विश्वास आहे प्रत्येक ठिकाणी जी जी संधी मिळेल महिलांबद्दल वाटेल ते बोलण्याची ती सोडण्याची एकही संधी उबाठाचे नेते त्या ठिकाणी सोडत नाहीयेत आणि आता तर त्यांचा सेनापती याने तर या स्टारलाच त्या ठिकाणी उबाठाच्या जाहिरातींमध्ये वापरलेलं जा आहे आणि म्हणून आम्ही विचारलं की नेहमी आदुबाळ जे आहेत ते नाईट लाईफचा पुरस्कर्त आहेत मागेही तुम्हाला माहिती आहे त्याच्यावरनं कॉन्ट्रोवर्सी झाली होती आणि म्हणून हे जे प्रॉडक्ट आहे हे आदुबाळ नाईट लाईफ प्रोडक्शन प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचं आहे का असाही आमचा त्या ठिकाणी प्रश्न आहे

प्रोडक्शन हाऊस आहे आणि म्हणून आम्ही विचारतो की याचा नसेल संबंध तर त्यांनी सांगावा नेमका या जाहिरात एजन्सीचा आणि उबाटाचा काय संबंध आहे का हे त्यांनी क्लिअर करावं हा माणूस हा माणूस जो दिसतोय तुम्हाला हा स्टार आहे आणि हाच म्हणतोय की पे अत्याचार कब रुकेंगे हा स्टार उल्लू ऍप उल्लूच आहे हा उल्लू ऍप त्या उल्लू ऍपवरती लहान मुलींसोबतचे घाणेरडे व्हिडिओज आणि बाकीच्या गोष्टी त्या ठिकाणी आहेत आणि म्हणून आमचा या ठिकाणी आक्षेप आहे म्हटलंय काही विशेष गटाचा प्रचार वगैरे हो केला ऑफकोर्स उभाटा गटाचा प्रचारच आहे आणि मग कसे महिलांवरती अत्याचार होत आहेत आणि मग तुम्ही आम्हाला मत द्या मग आमचं सरकार येणार आहे आणि हे सगळं अशा पद्धतीची ती जाहिरात आहे त्यांच्या पक्षाची आणि ती ऑथोराइज जाहिरात आहे ऑथोराइज जाहिरात आहे अधिकृत जाहिरात आहे आणि त्या जाहिरातीमध्ये वापरलेलं जे पात्र आहे हे पात्र मात्र पॉन स्टार आहे निवडणूक आयोगाकडे जाहिराती आहे निवडणूक आयोगाला आता सध्या आमच्याकडे जी फेसी आम्ही ती अॅडव्हर्टाईज पाहिल्यानंतर आमच्या लक्षात आलं की जो चिल्ला रहा है की महिलाओं पे अत्याचार कम कब कम होंगे अरे ये तो वही रील कर रहा है या वही रोल में है आणि एवढ्या या सगळ्या याच्यामध्ये उबाटाला हात सापडावा आणि याच्याबद्दल आम्हाला आक्षेप आहे याच्याबद्दलची पुढच्या ज्या काही कारवाई असतील त्या आम्ही निश्चितपणे करू नाही मी तुम्हाला हेच सांगते था था हे आता आमच्या लक्षात आलंय की हा जो माणूस दिसतोय हा माणूस तोच आहे का तर तोच आहे आणि म्हटल्यावरती आम्ही त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतलं ही आमची पहिली स्टेप आहे याच्या पुढे काय करायचं ते आम्ही निश्चितपणे करूच परंतु मला महाराष्ट्राला हे सांगायचंय की अशा पद्धतीने पॉप पार्टी आणि पॉन असा किळसवाणा प्रकार कुठेतरी उबाटाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये केला जातोय का याचं उत्तर उद्धव ठाकरे आणि त्यांच्या चेले चपाट्यांनी द्यायला पाहिजे सर्वांचे मनापासून धन्यवाद धन्यवाद थँक्यू हे द्यायचंय का थँक्यू